हातकणंगले लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. या मतदारसंघात संघातील लढत हाय व्होल्टेज होणार आहे. या मतदारसंघात पूर्वी शिवसेनेकडून कडवी झुंज देणारे डॉक्टर संजयदादा पाटील पुन्हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात वीस वर्षानंतर पुन्हा एकदा एकच वादा संजयदादा असा आवाज घुमणार आहे. डॉक्टर संजयदादा पाटील यांनी लोकसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकल्यामुळं अनेकांचे धाबे दणाणलेत. शिरोळ तालुका पत्रकार संघाच्या कार्यक्रमात डॉक्टर संजय पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना डॉक्टर संजयदादा पाटील म्हणाले की हातकणंगले लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललं पाहिजे आणि कमळावर आपण निवडणूक लढवण्याची तयारी केली आणि राष्ट्रीय स्तरावरील आमच्या नेत्यांनी ठरवलं तर इथून आपला विजय नक्की आहे. मी निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केली असं सांगत त्यांनी मतदारसंघातील तालुके, भौगोलिक, सामाजिक, राजकीय स्थिती, सध्या सुरू असलेले देशातील राज्यातील राजकारण आणि त्यांचे उमटणारे पडसाद हे सांगतानाच अनेकांचा नसणारा लोकसंपर्क व विकास कामं मोठी केली म्हणजे निवडून येतच की नाही याबद्दलची स्पष्ट शब्दात मतं व्यक्त करत पक्षाने संधी दिली तर या निवडणुकीत आपण उमेदवार नक्की असणार असं ते म्हणाले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला की हा का नाही मतदारसंघ कसा आहे, मुद्दा मी म्हणजे माहिती मुद्दा आणली की काय चाललंय तर तुझ्या पत्रकारांना थोडीशी थोडी झलक म्हणजे माहिती असायला म्हणजे काय. तर जवळपास बघा आजच्या या मतदारसंघामध्ये एकोणीस लाख मतदार आहेत अंदाजे. किती आहे? एकोणीस लाख मतदार. सात तालुके, दोन जिल्हे या मतदारसंघात. किती? सात तालुके आणि दोन जिल्हे या मतदारसंघात. विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये दुसरं माहिती काढली, अनालिसिस केली. ही माझी बॅक टीम आहे, माझा इथे वॉर रूम आहे, माझी अनुभव मी बारीक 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 बघत असतो त्यामुळे. तर त्यामुळे माहिती काढली मी, तर जवळपास पस्तीस टक्के मराठा समाज आहे या मतदारसंघात. किती? पस्तीस टक्के मराठा समाज. आणि मी मुद्दाम आणि जरा खोलात गेलो की जरा ती मतदार यादी जरा छाननी केली, जरा मजा पण करा म्हटलं, कारण वेळ नाही जात काय नाही, नाही मुलगा ह्यो मुलगा राजकारण बघायला, तो धंदा बघायला, मी सुशिक्षित बेरोजगार आहे, मला काम धंदा मला. त्या म्हटलं जरा आपण खोलास करूया, म्हटलं काय या मतदार यादीची जरा छाननी केली. मग छाननी केली तर त्यात पाटील आडनावाचे किती म्हणजे पाटील आडनावाची जवळपास साडे सोळा टक्के मतदार आहेत. म्हणजे किती? तीन लाख ब्याऐंशी हजार मतदार पाटील आडनावाचे आहेत.
मग ते मी ते मी मराठा बिराठा म्हटलं नाही, मी म्हटलं पाटील पाटील आडनाव सतरा टक्के, पाटील आडनाव सुनील पाटील, आपण आपण दोघं सतरा टक्क्यामध्ये आहे. त्यामुळे विचार करा म्हटलं, अरे कसं काय भानगड आहे हे, एवढं असं चित्र वेगळं चित्र गणित आहे. जर भारतीय जनता पार्टीनं कमळ चिन्ह देऊन स्वतःच्या चिन्हावर जर भारतीय जनता पार्टी उमेदवार या मतदारसंघात लढवायचं ठरलं तर संजय पाटील सर्वात मोठा दावेदार असतात. त्याचं कारण आहे, या मतदारसंघाचा माझा अनुभव आहे, माझा संपर्क आहे, मी मराठा आहे, मी पाटील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या मतदारसंघाशी माझा आजही संपर्क आहे. पाहुणेबाईचं नातं सगळ्या ठिकाणी आहे.